नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण आपल्या गावच्या भेंड्याची भाजी तयार करतोय. तर बघा, हे पांढरे भेंडे आहेत आणि भेंडे आणि भेंडीमध्ये सुद्धा नर मादीचा प्रकार असतो. तर हिरवीगार येते ती आमच्या कोकणात त्याला भेंडी म्हणतात. आणि हे आमच्या कोकणात आमच्या बागेमध्ये तयार होणारे भेंडे आहेत, पण हे सगळ्यांच्याच बागेत तयार होतात असं नाही आहे, ठराविक लोकांच्याच घरी तयार होतात. मी बऱ्याच वेळा ह्याचं बियाणं बघितले टाकून, पण माझ्या बागेत काही तयार झाले नाहीत ते. तर इथे बघा, आपण भेंडे स्वच्छ धुवून कट करून थोडेसे त्यांना भाजून घेतोय. भाजल्यानंतर ह्याचा चिकटपणा कमी होतो आणि ह्याचा जो वास येतो ना तो भाजीला छान येतो, एकदम असा खमंग. त्याच्यामुळे अजूनच ही भाजी चवीला चांगली लागते. तर ह्याला बघा जास्त भेंडीसारखा चिकटपणा नव्हता, नाहीतर भेंडीला कसं असं गरम केलं की लगेच असं लाळ धरते, एवढा चिकटपणा असतो. तर इथे भेंडे आपण तसे भाजले पण कुठे चिकटपणा दिसला नाहीये. फोडणीमध्ये बघा आपण मोहरी, कांदा आणि ओली मिरची टाकली आहे. छान अशी फोडणी परतून घेतोय बघा आपण, चांगली फोडणी परतून घ्यायची. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी भेंड्यांविषयी बोलत होते, तर हे भेंडे जास्तीचे मला कोकणात आणि गोव्यात मिळतात, बाकीच्या ठिकाणी तेवढेसे मला कुठे दिसत नाहीत. आणि त्यांचा हा सीझन असतो जे गणपतीतच मिळतात, म्हणजे वर्षभरातून फक्त गणपतीच्या सीझनमध्ये हे भेंडे येतात. त्याच्यामुळे मग जेव्हा कधी मिळतील तेव्हा आम्ही आवर्जून आणतो. आता इथे बघा चवीपुरतं मीठ आणि हळद टाकले, थोडेसे कोकम टाकणार आहे मी ह्याच्यात. छान फोडणी अशी परतून घेणार आहे आणि त्यानंतर आपण भाजून घेतलेलं जे भेंडे आहेत ना तर ते ह्याच्यात टाकणार आहोत. ह्या भेंड्यांपासून जर तुम्ही सार बनवलं, माझ्या चॅनेलवर सारसुद्धा दिलेलं आहे बघा, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर तसं सार तुम्ही बनवलात ना तर आत्ता जी श्रावणात माशाची कमतरता आहे किंवा मासे खाता येत नाहीयेत श्रावण किंवा गणपती असल्यामुळे, तर तुम्ही त्याचं सार बनवलात तर तुम्ही म्हणजे असं ओळखू शकत नाही की हे माशाचं आहे की भेंड्याचं सार आहे. इतकं चवीला अप्रतिम बनतं. फक्त त्याच्यात तेलात भेंडे परतायचे. मी ती सगळी प्रोसेस दाखवली, तिथे चॅनेलवर जाऊन बघा. इथे बघा फोडणीमध्ये मी चांगले भेंडे परतून घेतलेत असे. आणि आत्ता आपण ह्याच्यावर ना झाकण ठेवूया, पाणी अजिबात घालायचं नाही, ते वाफेवर छान शिजतात, पाण्याची गरजच लागत नाही. तसंही आपण भेंडीला पण पाणी वापरत नाही, वाफेवरच भेंडी शिजते. तर इथे एक दोन वेळा मी असं भा-, भेंड्यांना खोललंय आणि चांगलं ढवळून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवलंय, कारण जर मी प्रत्येक वेळेस दाखवत राहिले तर व्हिडिओ मोठा होणार आहे. आणि आम्ही आता कोकणात राहतोय तर भेंडे शिजल्यानंतर आम्ही वरून खोबरं टाकणार आहे मी भरपूर. कोथिंबीर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, आम्ही कधीतरी टाकतो, पण असं गरज नाही आहे ह्या भेंड्याच्या भाजीला की कोथिंबीर टाकायलाच पाहिजे अशी, शक्यतो टाकत नाहीच आम्ही, कोकणातले लोक नाहीच कोथिंबीर टाकत ह्या भाजीमध्ये. पण ह्या भाजीची चव तर अप्रतिम आहे, तर अशी भाजी नक्की करून बघा. धन्यवाद.